पुढारीकार पद्मश्री डॉक्टर ग. गो. जाधव शरीर सौष्ठव स्पर्धा कोल्हापुरात शुक्रवारी पार पडली. Kolhapur जिल्हा अमॅच्युअर बॉडी बिल्डर्स असोसिएशननं आयोजित केलेल्या या स्पर्धा तीन गटात पार पडल्या. स्पर्धेत शंभरपेक्षा अधिक स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यामध्ये गौतम कुचकोरवी, ओंकार तळेकर, प्रशांत केंबळे यांनी विविध गटात प्रथम क्रमांक पटकावला.
Kolhapur जिल्हा अमॅच्युअर बॉडी बिल्डर्स असोसिएशन ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून या क्षेत्रात कार्यरत आहे. या संस्थेच्या अध्यक्षपदाची सूत्र नुकतीच डॉक्टर रवींद्र मोरे यांनी स्वीकारली आहेत. चिपळूण आणि हेरले इथं संघटनेच्या वतीनं शरीर सौष्ठव स्पर्धा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. या पाठोपाठ शुक्रवारी रात्री शाहूपुरी तालमीत या स्पर्धा झाल्या. साठ, पासष्ट आणि पासष्ट किलोवरील वजन गटात झालेल्या स्पर्धेत शंभरपेक्षा अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेत गौतम कुचकोरवी, ओंकार तळेकर, प्रशांत केंबळे यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर अतुल बगेल, संकेत दादा घोळ, जय डवल यांनी द्वितीय क्रमांक पटकावले. विजेत्या स्पर्धकांना अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्यासह नारायण माजगावकर, सिद्धोजी माने यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. परीक्षक म्हणून गणेश सकट, कमलाकर निकम, राजू कवाळे, सिकंदर सोनुले यांनी काम पाहिलं. यावेळी सतीश वडणगेकर, पिंटू हेगडे, रमेश भंडारे यांच्यासह शरीर सौष्ठवपटू उपस्थित होते.